शहापुरात प्रथमच कार्डीयक केअर युनिटची स्थापना. शहापूर तालुक्यातील मुंबई नाशिक महामार्गावर आसनगाव येथे असलेल्या अद्ययावत आरोग्य सुविधा असलेले क्रिस्टल केअर हॉस्पिटलमध्ये सुसज्ज हृदयरोग विभाग कॅथलॅब सुरू करण्यात आले असून शहापूरसारख्या ग्रामीण आदिवासी बहुल भागातील रुग्णांना एन्जिओग्राफी व एन्जिओप्लास्टी करण्यासाठी ठाणे, मुंबई, नाशिक यांसारख्या शहरांकडे धाव घेण्याची गरज आता भासणार नाही. वाढत्या हृदयविकाराच्या घटना लक्षात घेऊन क्रिस्टल केअर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अमोल गीते यांनी शहापूरसारख्या अतिदुर्गम भागात कॅथलॅब सुरू करण्याचा मानस बाळगला होता. सामाजिक बांधिलकी आणि ग्रामीण भागात हृदयविकाराच्या वाढत्या घटना आणि यामधून होणाऱ्या मृत्यू टाळण्यासाठी सुसज्ज कॅथलॅब आरोग्य युनिटची स्थापना केल्याचे यावेळी बोलताना डॉक्टर गीते यांनी सांगितले. गेल्या वर्षभरात हृदयविकाराने अनेक तरुण तरुणी तसेच मध्यमवयस्क नागरिक, आबालवृद्ध यांच्या मृत्यूंच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. शहापुरातील हृदयरोगाने पीडित असलेल्या रुग्णांना नक्कीच यामुळे दिलासा मिळणार आहे. याप्रसंगी शहापूर वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या IMA संघटनेचे सचिव डॉक्टर विलास सुरोशे, कुणबी महोत्सवचे अध्यक्ष किरण सोकांडे, कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर भरत जैन, क्रिस्टल केअरचे मुख्य प्रशासक doctor Pravin Kangne, cath lab manager Sumit Bagul, cath lab प्रभारी हरीश जैन, सिनियर ॲडमिन सत्यमूर्ती आदी मान्यवरांसह अनेक वैद्यकीय क्षेत्रातील मंडळी यावेळी उपस्थित होती.
ही कॅथलॅबची मशीन आहे आणि आपली कसारापासून कल्याणपर्यंत या पट्ट्यामध्ये एकही कॅथलॅब नाही आहे. ही पहिली कॅथलॅब आहे. त्यामुळे गोल्डन आवरमध्ये जे ट्रीटमेंट असते ती मिळवण्यासाठी लोकांना जे ठाण्याला जावं लागायचं किंवा इकडे नाशिकला जावं लागायचं, SMBTला जावं लागायचं, तर ते जावं लागू नये म्हणून आपल्या शहापूरमध्ये आपण ही सेवा आजपासून सुरुवात करत आहोत. अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी या दोन्ही सुविधा इथे उपलब्ध होणार आहेत. काही दिवसांमध्ये आपण बायपास सर्जरीसारखी सुविधासुद्धा इथे आणणार आहोत. आता आज या ठिकाणी सुरोशे सरांच्या हस्ते इथलं उद्घाटन झालेलं आहे. डॉक्टर भरत जैन, डॉक्टर भरत जैन यासमोर डॉक्टर भरत या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत आणि ते संपूर्ण टीम सुमित बागुल म्हणून आपले वाशिंचेच रहिवाशी, आपले तिथले भूमिपुत्र, हे पूर्ण कॅथलॅबची धुरा सांभाळणार आहेत. आणि या ठिकाणी सुमित कुठे गेला? सुमित, सुमित is also outside. तर इथल्या लोकांना माझं आव्हान आहे, सुमित आणि भरत जैन सर या, की जास्तीत जास्त लोकांनी ह्या कार्डियक फॅसिलिटीचा, इमर्जन्सी कार्डियक फॅसिलिटीचा फायदा घ्यावा. म्हणजे आपले हृदयरोगाने जे लोकांचं वेळेमध्ये उपचार न मिळाल्यामुळे जे मृत्यू होतात ते आपण कमीत कमी करण्याचा प्रयत्न करू. ही सुविधा उपलब्ध झाल्यामुळे लोकांना फायदाच होणार आहे. तर शहापूर आणि परिसरातील लोकांना माझं आव्हान असेल की ह्या कॅथलॅब सुविधेचा आपण फायदा घ्यावा. काही दिवसांमध्ये MJPJY योजनेच्या अंतर्गत आपण अँजिओप्लास्टीसुद्धा मोफत करणार आहोत, एकही रुपया न लागता. आता सध्या थोडे दिवस, कदाचित पुढच्या 7 दिवसामध्ये MJPJY Mahatma Jyotiba Phule योजनेच्या पॅनलवर ही कॅथलॅब कार्डियक फॅसिलिटी पण येणार आहे आणि त्यानंतर मग सगळ्यांना मोफत सुविधा आपण देऊ शकू. सध्या नाममात्र दरामध्ये फक्त 6,000 रुपयामध्ये आपण अँजिओग्राफी करणार आहोत आणि अँजिओप्लास्टी लागली तर फक्त 60,000 रुपयामध्ये आणि 6-7 दिवसाच्या नंतर ती पूर्ण मोफत असणार आहे. त्यामुळे लोकांना कुठलाही खर्च येणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी कधी इमर्जन्सी लागली तर क्रिस्टल केअर हॉस्पिटलमध्ये यायचं आहे. आमची टीम आपणाला इमर्जन्सीमध्ये ट्रीटमेंट देण्यासाठी सदैव तत्पर असणार आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे इथलीच पूर्ण जी टीम आहे, सुमित बागुल वाशींचा भूमिपुत्र, आपलाच भूमिपुत्र आहे आणि तोही पूर्ण कॅथलॅबची धुरा सांभाळणार आहे. डॉक्टर भरत जैन निष्णात कार्डिओलॉजिस्ट या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे सुविधा ही चांगल्या दर्जाची मिळणार आहे, उत्तम दर्जाची मिळणार आहे आणि लोकांचा जीव वाचवण्यासाठी याचा फायदा होणार आहे.